नमस्कार मित्रांनो, छत्रपती शासन या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे हार्दिक स्वागत आहे. मित्रांनो, कापूस आणि सोयाबीन पिकांना योग्य भाव मिळत नसल्याने आणि दुष्काळ जाहीर होऊनही अजूनपर्यंत मदत आलेली नाही. त्यामुळे सोयाबीन कापूस उत्पादकांच्या मागण्याबाबत केंद्र व राज्य सरकारने दिलेल्या शब्दांच्या अंमलबजावणीला सुरुवात न केल्याने रविकांत तुपेकर हे अधिवेशनावर शेतकऱ्यांसोबत हल्लाबोल करणार आहेत. मित्रांनो, 3 दिवसांपूर्वी 5000च्या पुढे असलेला सोयाबीनचा दर पुन्हा खाली आला आहे. गेल्या 3 दिवसांपासून सोयाबीनचे भाव स्थिरावले असून आवक मात्र वाढली आहे. विदर्भातल्या अकोला कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये आज 16 डिसेंबर रोजी 3005 क्विंटल सोयाबीनची आवक झाली आहे. आज सोयाबीनला 4340पासून जास्तीत जास्त 4820 रुपयांपर्यंत भाव मिळाला, तर सरासरी भाव 4600 इतका क्विंटल मागे होता. तसंच कापसाच्या रेटमध्ये तसंच आहे. कापसाचे दर 6700 प्रति क्विंटल ते जास्तीत जास्त 7050 रुपये प्रति क्विंटल इतक्या दराने विकला जात आहे. याच कारणामुळे रविकांत तुपेकर हे हिवाळी अधिवेशन येथे दिनांक 19 डिसेंबर रोजी आंदोलन करणार आहेत. रविकांत तुपेकर यांनी राज्य सरकार आणि केंद्र सरकार यांच्यासोबत चर्चा करून 15 डिसेंबरपर्यंत मागण्या मान्य होईल अशी आशा होती, परंतु असं होताना दिसत नाही आहे. त्यामुळे दिनांक 19 डिसेंबरला शेतकऱ्यांचा इंगा काय असतो हे सरकारला रविकांत तुपेकर दाखवणार आहेत. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.